नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी. महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळाली. प्रत्येक नेता आपापल्या पद्धतीने जोराचे योगदान आपल्या पारड्यात मत कसं पडेल यासाठी झटत आहे. अशातच तेरा मे रोजी झालेली लोकसभेची निवडणूक आणि यात एक मतदारसंघ, एक जिल्हा चांगला चर्चेला आला, तो म्हणजेच जालना. जालना जिल्ह्याच्या लोकसभेची रणधुमाळी ही संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारी ठरली, कारण तेथे तसे महत्त्वाचे काही घडामोडींना सुद्धा उधाण आले होते. एकीकडे आपण पाहत होतो मराठा आरक्षणामुळे मराठ्यांची भूमिका काय असणार. मनोज दादा जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा आंदोलन उभं झालं, त्यातच तेथे मराठा आंदोलनावरती लाठीचार्ज झाला आणि सत्तेत होता भाजप आणि संपूर्ण लाठीचाराचे आरोप भाजपावरती करण्यात आले आणि तेथील मतदार जे की वर्षानुवर्ष भाजपचा गड किल्ला असलेले रावसाहेब दानवे यांनी तो जालना आपल्या ताब्यात राखून ठेवला होता, त्यांच्या समोर आता मराठा विरुद्ध असे आव्हान पेलायचे होते का, असे अनेक प्रश्न जालन्याच्या लोकसभेत आपल्याला दिसायला मिळाले. यातच मराठा आंदोलनाचा काही प्रभाव पडला का, हे संपूर्ण चित्रच आपल्याला या व्हिडिओतून बघायचं. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या लक्षात येईल नेमका इथला महत्त्वाचा पॉइंट काय होता आणि हा जालना आता कोणाच्या ताब्यात जाणार, कोण होणार इथला पुन्हा खासदार, कोण जिंकणार जालन्याचा गड. मित्रांनो, जालन्यात गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून रावसाहेब पाटील दानवे यांनी भाजपच्या नेतृत्वात आपला जालन्याचा गड ताब्यात ठेवला होता. म्हणजे जालन्याचे खासदार हे रावसाहेब पाटील दानवे हे पाच ते सहा वेळा निवडून देखील आले. त्यानंतर त्यांना मागच्या दोन हजार चौदा असो दोन हजार एकोणावीस असो लोकसभेमध्ये म्हणावा तसा उमेदवार त्यांना प्रतिस्पर्धी मिळाला नसेल किंवा त्यांचे कार्य चांगले असेल, त्यामुळे त्यांना पुन्हा विजय मिळालाच होता. पण झालं काय, दोन हजार नऊच्या निवडणुकीत जो प्रतिस्पर्धी उमेदवार होता डॉक्टर कल्याण काळे हे काँग्रेसचा उमेदवार, हाच उमेदवार पुन्हा महाविकास आघाडीने जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांच्या विरोधात टाकला. याचे कारण म्हणजेच दोन हजार नऊच्या निवडणुकीत कल्याण काळे यांचा फक्त आठ हजार मतांनीच पराभव झाला होता. त्यामुळे महाविकास आघाडीने ओळखले की एकदम तगडा आणि चतुर उमेदवार जो की जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांना चांगली टक्कर देऊ शकतो. दुसरीकडे मराठ्यांचं वारं फिरलं होतं, मराठ्यांचे विचार फिरले होते, मराठी हे वेगळ्या विचाराने राहायला लागले होते. अशातच रावसाहेब पाटील दानवे यांच्यावरती आरोप केले जात होते की मराठा आंदोलनात लाठीचार्ज झाला आणि मूळचे जालन्याचे खासदार रावसाहेब पाटील दानवे हे त्याबद्दल काही बोलले नाही. दुसरीकडे रावसाहेब पाटील दानवे यांचे पुत्र यांनी मराठा आंदोलनाबद्दल काही त्यांचे तोंडून शब्द गेले, त्यातील असो किंवा बॅनर, मराठा आंदोलनाचे बॅनर रावसाहेब दानवे पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून फाडण्यात आले आणि शिवीगाळ करण्यात आली, अशा अनेक चर्चांना उधाण आले होते. त्यामुळे मराठा हा संपूर्ण फिरला, मराठा फिरला आणि हे संपूर्ण गणित महाविकास आघाडीने ओळखून घेतलं. मग महाविकास आघाडीला पुन्हा टक्कर देणे सोपे झाले, ते म्हणजे रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात. रावसाहेब पाटील दानवे यांनी दोन हजार एकोणावीसची लोकसभा हॉस्पिटलमध्ये झोपून राहून किंवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहून सुद्धा निवडणूक जिंकलेली होती. पण आता डॉक्टर कल्याण काळे यांनी रावसाहेब पाटील दानवे यांना घराघरात गल्लीबोळीत जाऊन प्रचाराला म्हणजेच कामाला लावले होते. एकटे रावसाहेब पाटील दानवेच नाही तर संपूर्ण दानवे कुटुंबाने संपूर्ण जालना जिल्हा मतदारसंघ पायाखाली पिंजून पिंजून काढला होता. संपूर्ण कार्यकर्ते आणि त्यांच्या टीमा कामाला देखील लावल्या होत्या. ज्या त्या पद्धतीने, ज्यांच्या त्यांच्या पद्धतीने संपूर्ण कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी बैठका, सभा, भाषणे घेत होती. रावसाहेब पाटील दानवे यांचा कामांचा उल्लेख करत होते. परंतु गावोगावी गेलं तर डॉक्टर कल्याण काळे यांना मोठा प्रतिसाद मिळत होता. गेल्या पाच सहा वर्षापासून रावसाहेब दानवे फक्त निवडणुकीपुरतेच गावात येतात, त्यानंतर येत नाही असं मतदार सामान्य लोक सांगत होते. आणि डॉक्टर कल्याण काळे यांनी अनेक आश्वासने दिली. खरं तर वारं भाजपचं असो किंवा रावसाहेब दानवेचं फिरलं असंच संपूर्ण जनतेकडून सांगितलं देखील जात होतं. पाच ते सहा वेळा निवडून आलेले रावसाहेब पाटील दानवे आता यावेळेस पडणार असं कार्यकर्ते सांगत होते. पण झालं काय, मराठा आंदोलनात मराठ्यांच्या बाजूने एकही नेता बोलला नाही आणि संपूर्ण भाजपला याचे परिणाम भोगावे लागले. भाजपला परिणाम भोगावे लागले, पण यातच संपूर्ण मराठा काँग्रेसच्याच बाजूने उभा राहणार होता हे देखील काळ्या दगडावरची पांढरी रेघ सांगितल्या जात होती. पण अशातच मनोजदादा जरांगे यांचे निकटवर्गीय म्हणून ओळखले जाणारे आपण बघितलं की स्वतःची गाडी ज्या वेळेस लाठीचार्ज झाला त्याच्या निषेधार्थ, मराठा आंदोलनावरती लाठीचार्जच्या निषेधार्थ एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने, सामान्य सरपंच असलेल्या मुलाने स्वतःची गाडी पेटून, त्या फोर व्हीलर गाडीला पेटून या लाठीचार्जचा निषेध केला. हेच नाही तर त्यांनी मराठा आंदोलनाविरुद्ध, मराठा आरक्षणाविरुद्ध बोलणारा गुणरत्न सदावर्ते याच्या घरी जाऊन त्यांच्या गाड्यांच्या काचा देखील फोडल्या होत्या. म्हणून मराठा हा संपूर्ण मंगेश साबळे यांना एक सच्चा मराठा आंदोलक म्हणून ओळखू लागला. मराठा आंदोलक म्हणून ओळखत असताना मंगेश साबळे हा नुसतं मराठा आंदोलकच नव्हता, तर हा संपूर्ण गोरगरीब जनता, सामान्य शेतकरी यांची अनेक वर्षानुवर्ष कामे करत होता.
पूर्वी विहिरीसाठी अनुदानासाठी काही अधिकारी पैसे मागताय म्हणून त्यांच्या कार्यालयासमोर पैसे फेकले, नोटा उधळल्या आणि त्यांचा तो मनोज मंगेश साबळे यांचा तो व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाला होता. म्हणून मंगेश साबळे यांना जनता चांगलीच ओळखत होती आणि अशातच मंगेश साबळे यांनीही खासदारकी आपल्याला लढवायची हा निर्णय घेतला. संपूर्ण मराठा समाजाला वाटत होते की मनोजदादा जरांगे यांचे निकटवर्गीय असल्यामुळे हे आता मराठ्यांचे नेते राहील, मराठा संपूर्ण यांच्या पाठीशी राहील आणि मराठ्यांनी ठरवलं देखील तसं होतं. मंगेश साबळे यांच्या कार्याला संपूर्ण मराठा प्रतिसाद देत होता. मराठ्यांनी ठरवल्याप्रमाणे मंगेश साबळे हाच उमेदवार आपण निवडून आणायचा. नुसता मराठाच नाही तर बारा बलुतेदारी सुद्धा मराठा समाज आणि बारा बलुतेदारी म्हणजेच इतर समाज सुद्धा मंगेश साबळे यांच्या पाठीशी उभा होता. कारण इथे जातीपाती न करणारा माणूस, सर्वसामान्यांसाठी झटणारा माणूस म्हणून मंगेश साबळे यांची ओळख निर्माण झालेली होती. हे संपूर्ण गणित बघून मंगेश साबळेंना प्रत्येक गावातून प्रतिसाद मिळत होता आणि मंगेश साबळेंनी देखील आपला अर्ज दाखल केला. मग निवडणूक आता दोघात नाही तर तिघात चुरशीची लागली. रावसाहेब पाटील दानवे हे पाच वेळा निवडून आलेले, त्यांनी दोन हजार नऊला पराभूत झालेले आणि चतुर व्यक्तिमत्व असलेले आणि पुन्हा त्यांची रावसाहेब पाटील यांच्यावरती नाराजी असलेले संपूर्ण मतदार कल्याण काळे यांच्या पाठीशी जाणार. तिसरीकडे मंगेश साबळे मराठा तरुण, तडफदार, हुशार आणि सामान्य जनतेचा काम करणारा नेता म्हणून सर्वांना प्रिय. म्हणजे या तिघांची निवडणूक खूपच चुरशीची लागली. मग आता सामान्य जनता नेमकी कोणाच्या पारड्यात त्यांनी मतदान टाकलं आणि कोणाचं पारड्यात जड झालं हे सामान्य रिपोर्टनुसार ओळखलं तर रावसाहेब पाटील दानवे यांच्यावरती जनता गेल्या अनेक दिवसांपासून नाराज होती. त्यातल्या त्यात मराठा आंदोलनानंतर जनता पूर्णपणे नाराज झाली. ज्या त्या गावात जा, जिकडे तिकडे जा, संपूर्ण लोक हेच म्हणू लागले की रावसाहेब पाटील दानवे हे फक्त मतदानापुरतेच गावाकडे येतात, त्यानंतर फिरकून देखील पाहत नाही. गावाकडे त्यांचा त्यांचा जालना भोकरदन त्यांचा मतदारसंघ सोडला तिकडचा भाग तर दुसऱ्या भागात पैठण असो, फुलंब्री असो किंवा तिकडे दुसरे तालुके असो, यामध्ये ते येतही नाही आणि त्यांचे कामही नाही. मग आता जनता नेमकी कोणाला मतदान करणार होती आणि कोणाच्या पारड्यात मतदान टाकलं? तर मित्रांनो, सर्वांना वाटत होतं की मंगेश साबळे हे अपक्ष उमेदवार होते आणि ते चालणार आणि मराठा आरक्षणामुळे त्यांचा हा बालेकिल्ला ताब्यात येणार हे सर्वांना वाटत असतानाच मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट भूमिका सांगितली, मी कोणत्याही नेत्याला पाठिंबा देत नाही, मी कोणत्याही पक्षाला पाठिंबा देत नाही, मी कोणताही अपक्ष उमेदवार निवडून आणा म्हणत नाही, मी कोणता अपक्ष उमेदवार देखील उभा केलेला नाहीये. त्यामुळे एखादा अपक्ष उमेदवार राहिला असेल तर त्याला तर निश्चित पाडा, कारण तो एखाद्याकडून पैसा घेऊन उभा राहिला असेल, त्याला कोणी विचारत नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून तो दोन चार व्हिडिओ टाकतो, असे मनोजदादा जरांगे यांनी सांगितले. त्यामुळे जनता पुन्हा टेन्शनमध्ये आली.
त्याचबरोबर दुसरीकडे मंगेश साबळे यांचं नाव चर्चेत येऊ लागलं, तो ते म्हणजेच रावसाहेब पाटील दानवे यांच्या कार्यकर्त्यांकडून येत होतं की ते डॉक्टर कल्याण काळे यांनी उभा केलेला माणूस आहे, भाजपचं मतदान खाण्यासाठी डॉक्टर कल्याण काळे त्यांना पैसा पुरवत आहे. तर डॉक्टर कल्याण काळे यांच्या कार्यकर्त्यांकडून पुन्हा नाव चर्चेत मंगेश साबळेंचंच यायला लागलं की रावसाहेब पाटील दानवे यांनी त्यांना उभं केलेलं आहे, कारण रावसाहेब पाटील दानवे यांना माहीत आहे मराठा आपल्या विरोधात गेला म्हणजे कल्याण काळे यांना मतदान करणार आणि त्यामुळेच मराठ्यांचं मतदान खाण्यासाठी, मराठ्यांचं मत खाण्यासाठी मंगेश साबळे यांना उभं केलं, अशा चर्चांना उधाण येत होतं. त्यातली खरी परिस्थिती काय होती ते कोणाला स्पष्ट समजलं नाही, परंतु मंगेश साबळे हा सामान्य माणूस होता, सामान्य जनतेचं काम करणारा होता, सामान्य जनतेसाठी झटणारा होता. पण मंगेश साबळे यांचं नाव शेवटच्या टप्प्यात चर्चेत यायला लागलं की तो पैसे घेऊन मत खाण्यासाठी उभा राहिला. म्हणून अनेकांनी हेही देखील ठरवलं की आपण रिकामं मत वाया न घालता रावसाहेब दानवे किंवा कल्याण काळे यांना मत करू. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या रात्रीचं वारं फिरलं आणि संपूर्ण चित्र पलटायला लागलं. तसंही मंगेश साबळे यांचं पारडं थोडं जडच होतं, कारण अनेक गावात एकतर्फी मतदान मंगेश साबळे यांना चालत होतं. त्यांचा पाना निशाणा लोकांच्या मनात पक्का बसलेला होता आणि मंगेश साबळे यांचा पाना डॉक्टर कल्याण काळे आणि रावसाहेब पाटील दानवे यांचे नट ढिले करून टाकत होता. मग मंगेश साबळेंच्या पाठीमागे संपूर्ण तरुण लढाईने जोमाने कामाला देखील लागले होते, परंतु रात्रीचं वारं फिरल्यामुळे पूर्ण गणित पलटलं आणि लोकांनी सामान्य विचार केला की मतं वाया न घालता आपण चला, होते होईल तेवढं कल्याण काळे यांच्या पाठीशी उभा राहू आणि कल्याण काळे यांना भरघोस मतांनी निवडून आणू. आणि संपूर्ण चित्र पलटलं. काही ठिकाणी एकतर्फी रावसाहेब पाटील दानवे यांना मतदान झालं, तर अनेक ठिकाणी डॉक्टर कल्याण काळे यांना देखील एकतर्फी मतदान झालं. तर काही भागात पूर्णपणे गावोगावी मंगेश साबळेंचाच पाहणा जनतेच्या बोटासमोर आला आणि मंगेश साबळेंनाच त्यांनी आपलंसं केलं. मग आता तिघाही चुरशीचे, निवडून नेमका कोण येणार हाच प्रश्न. तर डॉक्टर कल्याण काळे यांनी सर्वसामान्यांचे मत तर घेतलेच, परंतु अनेक समाज देखील त्यांच्या पाठीशी जोमाने उभे होते, ताकदीने उभे होते, कारण जनता आता रावसाहेब पाटील दानवे यांना भेटली होती असं लोकांच्या भावनेतून स्पष्टपणे दिसत होतं. आणि हे दिसलेलं चित्र अस्तित्वात येईल का असंच आता जनतेला वाटत आहे. जनता म्हणते कल्याण काळे तर तरुण म्हणतो मंगेश साबळे, तर एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणतात रावसाहेब दानवे. मग आता यातून नेमका कोण बाजी मारतोय? तर कल्याण काळे यांचं पारडं जालन्यातून आपल्याला जड होताना दिसलं, कारण कल्याण काळे यांनी संपूर्ण भागातून मतदान आपल्या पदरात घेतलं. कल्याण काळे हे संपूर्ण भागात जोमाने मत घेण्यासाठी चालले देखील आणि कल्याण काळेंचं पारडं जड झालेलं. सामान्य जनता सांगते, सामान्य जनतेचा पोल सांगतोय, सामान्य जनता बोलते की कल्याण काळे विजय होणार, पण रावसाहेब पाटील दानवे ही विजय होऊ शकतात असंही जनता म्हणते. तरी अजून जनतेला नेमकं कळालं नाही नेमका विजय कोण होणार. तर याबद्दल मित्रांनो तुमचं मत काय आहे? जालन्याचा बालेकिल्ला पुन्हा कोणाच्या ताब्यात राहील? तुम्ही तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.